नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. चीनमध्ये एच एम पी व्ही या नव्या व्हायरसनं सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हा नवा व्हायरस पण कोरोनासारखा आहे की कसं आहे याविषयी मत मतांतर आहे. हा नवीन व्हायरस चीनच्या बऱ्याच, त्यातही दक्षिण भागात त्यानं अनेकांना त्या त्याच्यामुळे संसर्ग झालेला आहे आणि हा व्हायरस आपल्या भारतात पण दाखल झालेला आहे. भारतात कालपर्यंत <clears throat> आठ नऊ जणांना याची बाधा झाल्याचं लक्ष आढळून आलेलं आहे. त्या आपल्या महाराष्ट्रातील नागपूरमध्ये तिघं तीन बालकं त्याच्यात त्यांचा समावेश आहे आणि काल मुंबईत पण एक <clears throat> ह्या संसर्ग एच एम पी व्ही या व्हायरसचा संसर्ग झालेला रुग्ण आढळल्याची चर्चा आहे. मुंबई येथे तर काही रुग्णालयात एच एम पी व्ही व्हायरसने ग्रस्त झालेले रुग्ण दाखल करण्यासाठी खास वार्ड पण निर्माण करण्यास करण्यात आलेले आहे. ह्या एच एम पी व्ही व्हायरसनं <clears throat> कोणाला जास्त त्रास होणार नाही असं या वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांचं म्हण म्हणणं असून हा व्हायरस नवा असा नाही असं काही ठामपणे सांगतात. आणि हा व्हायरस पंचवीस तीस वर्षापूर्वी पण आढळला आढळला होता असं त्यांचं म्हणणं आहे. मग आताच त्याचं एकदम <clears throat> त्यानं वर डोकं का काढलं आहे याबाबत अजूनही कुणी असं निश्चित असं कारण सांगत नाही. त्यामुळं या व्हायरस व्हायरसचा संसर्ग झाल्यानंतर त्याची लक हा संसर्ग झाला याची लक्षणं काय असतात तर खोकला येतो, ताप येतो आणि अंगात हुडहुडी भर भरून आल्यासारखं जाणवतं असं वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळं आप कुठलाही व्हायरस तसा त्याची लागण झाली की तो आपल्याला मानवी शरीराला त्रास होणार हे नक्की नक्कीच, पण कोरोनासारखा ह्यानंही पा फैला ह्याचा फैलाव होऊ नये, ह्यानं पाय पसरू नये यासाठी आपण ही तेवढी जागरूकपणे आपल्याला याची लक्षणं दिसू नये. अगदी <clears throat> normally याचं आपल्याला जाणवू लागलं की लागलीच त्यावरची उपाययोजना आपण करावी असंच सर्वांचं सर्व वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत वैद्यकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि <clears throat> त्यांचं म्हणणं आपण काळजीपूर्वक ऐकून त्याप्रमाणे मार्गक्रमण करायला हवं. असो, आज धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आवारात असलेल्या नियोजन भवनमध्ये तक्रार निवारण बैठकीचं आयोजन केलेलं आहे. ही बैठक आत्ताही सुरूच आहे. या बैठकीला मतदारसंघ धाराशिव जिल्ह्यातील आठही तालुक्यातील जन जनता जनार्दन आपल्या तक्रारी घेऊन येथे आले आले असून त्यांच्या तक्रारीचा जागीच निपटारा करण्याचं काम सध्या खासदारांच्या मार्फत होत आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाराचे आमदार प्रवीण स्वामी यांच्यासह पदाधिकारी आणि असंख्य जनता तिथे उपस्थित असल्याचं अस आहे. यात आता कोणत्या तालुक्यातून किती तक्रारी आल्या आहेत, त्याचं काय निरसन करण्यात आलं याची माहिती उद्या परवा आपल्या हाती येईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
नवा विषाणू चर्चेमध्ये आहे, ह्युमन मेटान्युमोव्हायरस. पुन्हा एकदा चीनच्या उत्तर भागातून काही बातम्या येत आहेत की या आजाराचे रुग्ण वाढलेले आहेत. पण खरं म्हणजे त्याच्या नावासारखं आपण अगदी मेटाकुटीला येऊन त्याचा विचार करावा एवढा हा मेटान्युमोव्हायरस महत्त्वाचा नाही आणि तो नवीन तर बिलकुलच नाही. हा मुळात अगदी जुना व्हायरस आहे. मागच्या जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून वैद्यकीय जगताला माहीत असणारा हा विषाणू आहे. म्हणजे अगदी आपण भारतातलं जरी उदाहरण घ्यायचं म्हटलं तरी मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबरपर्यंत आपल्याकडं या आजाराचे जवळपास एकशे बहात्तर रुग्ण हे आपल्या वेगवेगळ्या प्रयोगशाळांनी शोधले होते आणि यातल्या कुठल्याही रुग्णाचा मृत्यू झालेला नाही. कारण मुळामध्ये हा जो ह्युमन मेटान्युमो व्हायरस आहे हा अत्यंत सौम्य प्रकारचा साधा सर्दी खोकला ज्याच्यामुळे होतो असा विषाणू आहे. आणि असे अनेक विषाणू आपल्याकडे आहेत ज्याला आपण आर एस व्ही म्हणतो, ॲडेनो व्हायरस, तर यासारखे जे साधारणपणे हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीला जे सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढतं त्याच्याकरता जे जबाबदार विषाणू असतात त्या गटातला हा एक विषाणू आहे. त्यामुळं काळजी करायचं कारण नाही. मुळामध्ये काय होतं की या विषाणूमुळं जे इन्फेक्शन होतं, जो संसर्ग होतो तो श्वसनमार्गाच्या फक्त वरच्या बाजूला होतो, म्हणजे सर्दी खोकला.
खालच्या बाजूला उतरून न्युमोनिया व्हायचं प्रमाण हे खूप कमी आहे. आणि याच्यामध्येही मुख्यत्वे जी पाच वर्षाखालची लहान मुलं आहेत आणि जी साधारणपणे पासष्ट वर्षाच्या वरची मंडळी आहेत किंवा ज्यांची इम्युनिटी कमी आहे काही कारणामुळं, तर अशा व्यक्तींमध्ये क्वचित, अगदी क्वचित हा विषाणू थोडासा गंभीर स्वरूप धारण करू शकतो. परंतु जसं मी म्हणालो की मागच्या वर्षी जवळपास पावणे दोनशे केसेस आपण रिपोर्ट केल्या, त्यातला एकही रुग्ण दगावला नाही. त्यामुळं या आजारामुळं किंवा या नावामुळं विनाकारण घाबरून जायचं कारण अजिबात नाही. याच्याकरता खरं म्हणजे कोणतं औषध नाही, पण औषधाची गरज देखील नाही. म्हणजे ज्याला आपण आजीबाईचा बटवा म्हणतो तसं सर्दी खोकल्याकरता गरम पाण्याच्या मीठ टाकून केलेल्या गुळण्या, वाफ घेणं किंवा सगळं ज्याला आपण म्हणतो की काढा आणि बाकीच्या गोष्टी ह्या पुरेशा आहेत. आणि मुळात हा आजार होऊ नये याच्याकरता कुठल्या लसीची पण गरज नाही, कोणती लस नाही आणि गर गरज देखील नाही. कारण हा इतका सौम्य स्वरूपाचा आजार आहे की साधी गोष्ट आहे की जे आपण गोष्टी करायचो की हात आपला वारंवार धुणं किंवा जर आपल्याला सर्दी खोकला असेल तर मास्क वापरूनच बाहेर जाणं किंवा जनसंपर्क कमी करणं, आपल्या डोळ्याला नाकाला पुन्हा पुन्हा सारखा हात न लावणं, या या ज्या साध्या गोष्टी आहेत, आपला आहार चांगला ठेवणं, पुरेशी झोप घेणं, हे अगदी पुरेसं आहे. त्याच्यामुळं मुळामध्ये हा जो अवघड नावाचा हा विषाणू जो आलेला आहे, ह्युमन मेटा न्युमो व्हायरस, नाव जरी अवघड असलं तरी बेटा हा विषाणू खूप साधा सोपा आणि सौम्य आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं घाबरून जायची गरज नाही. अनेकदा माध्यमामधून आलेल्या बातम्या, व्हॉट्सअप याच्यामुळं आपण खूप विचार करू लागतो, परंतु हा विचार करावा असं बिलकुलच नाही. त्यामुळं बिनधास्त राहा. खरं म्हणजे पॅनिक शब्द वापरायची गरज नाही, इतका हा सौम्य आहे. त्यामुळे बिनधास्त राहा. त्याच्या अनुषंगानं सर्वेक्षण आणि बाकीच्या गोष्टी सरकारी यंत्रणा करतच आहेत. आपण फक्त एकच करायचं आहे की सर्दी खोकला होऊ नये याच्याकरता म्हणून आपण जी नेहमीची खबरदारी घ्यायचो तीच खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. तेव्हा चिंता काळजी अजिबात नको.